Walmik कराडने सांगितलं की प्रत्येकी 8 लाख रुपये एका फाईलबरोबर द्या, मग तुम्हाला आम्ही 40% अनुदान मिळवून देतो. असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी, 80-85 लोकांनी पनवेलमध्ये त्यांना 8-8 लाख रुपयाची पूर्तता केली. राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसया लॉजवर 4 फेब्रुवारी 2023 रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसया लॉजवर प्रत्येकी 8 लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले. परळीमध्ये walmik karad यांना दिले. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून walmik karad यांना 8-8 लाख रुपये दिले. त्यानंतर जितू पालवे यांना कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा, तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव प्यारा आहे. ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे 3-3 वेळा मागितले. मी ऊस तोडणी यंत्र आहे, ऊस तोडणी यंत्र मी 2020-21 साली घेतलेलं आहे. आम्हाला सरकारचं अनुदान 40% मिळावं म्हणून आम्ही 2022 साली साखर संकुल पुणे शिवाजीनगर येथे अनुदान मिळण्यासाठी अर्ज केले होते. सर्व हा यंत्र हार्वेस्टर मालक लोकांनी निवेदन दिल्यानंतर तिथल्या साहेबांनी, त्यावेळेला साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबईला ह्याच्यावर चर्चा करायला जा, माझ्या अखत्यारीतला हा विषय नाही. म्हणून आम्ही कृषी मंत्र्याबरोबर 2022 साली 23 साली चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला यंत्र धनंजय मुंडे, त्यावेळेला कृषी मंत्री धनंजय मुंडे होते आणि आम्हाला अनुदान मिळावं यासाठी त्यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग झाली.
कोण होते ते?
त्या मिटिंगमध्ये धनंजय मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असणारी सर्व कागदपत्रं म्हणजे मशीनची खरेदी, मशीनचे बँकेचं कर्ज, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, इतर जे काही वस्तू आहेत त्या सर्व, कारखान्याचे शिफारसपत्र सर्व दिल्यानंतर तुम्ही walmik karad यांची गाठ घ्या, वाल्मिक कराडकर ही सगळी कागदपत्रं द्या आणि ते सांगतील त्या पद्धतीने त्यांची पूर्तता करा. आणि नंतर त्या मुंबईच्या अतिथीगृहावर मिटिंग झाल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराडबरोबर आमच्या संघटनेची मिटिंग झाली. वाल्मिक कराडने सांगितलं की प्रत्येकी 8 लाख रुपये एका फाईलबरोबर द्या, मग तुम्हाला आम्ही 40% अनुदान मिळवून देतो. असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी, 80-85 लोकांनी पनवेलमध्ये त्यांना 8-8 लाख रुपयाची पूर्तता केली. राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसया लॉजवर 4 फेब्रुवारी 2023 रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसया लॉजवर प्रत्येकी 8 लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले. परळीमध्ये walmik karad यांना दिले. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून walmik karad यांना 8-8 लाख रुपये दिले. ज्या वेळेला त्यानंतर मार्च महिन्यात हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं. त्याच्या अगोदरची केस अशी आहे, केंद्र शासनाने या यंत्रासाठी 390 कोटी रुपये मंजूर केलेले होते. त्या सगळ्या कर्ज अनुदान मंजूर केल्यामुळं आम्हाला पुन्हा 40% अनुदान मिळेल ह्या भावनेपोटी धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून walmik karad यांना परळीमध्ये प्रत्येकी 8 लाखाप्रमाणे 140 लोकांची पूर्तता करून त्यांना पैसे दिले होते. हिवाळी अधिवेशनात आमचं हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान देण्याचे कुठेही उल्लेख दिसला नाही. त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या कामाचं काय असं विचारलं असता प्रत्येक वेळी walmik karad यांनी देवाच्या खोट्या शपथा घेऊन पुढल्या महिन्यात होईल, पुढल्या 15 दिवसात होईल असे करत करत बरेच दिवस ढकलले. पण आमचं अनुदानही मंजूर झालं नाही आणि आमचं पैसे मागितले तर पैसेही दिले नाहीत. त्यानंतर आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात बीडमध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची प्रचाराची सभा होती, पंकजाताई मुंडे उमेदवार असणाऱ्या उमेदवाराच्या. त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्यांना वेळ मागितला. त्यांनी सांगितलं 5 मिनटं वेळ देतो. वेळ आम्हाला एका हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसून राहिले आणि आम्हाला सगळ्यांना खालच्या फ्लोअरवर बसवलं. आणि धनंजय मुंडे यांनी walmik karad यांना फोन करून सांगितलं की हे सगळी लोकं आलेले आहेत, यांचं काय ते व्यवस्थित उत्तर दे, मला परत परत काय असं करायला लावू नको. आणि नंतर walmik karad आले. Walmik कराडबरोबर 2 पोलीस संरक्षणात होते, त्यांच्या बॉडीगार्ड, त्यांच्याबरोबर तिथलेच 5-6 गुंड लोकं आले. आमच्या संघटनेतील जितू पालवे, नामदेव सानप, तोडकर, दळवी, मारकड यांना मारण्याचा प्रयत्न केला. जितू पालव्याला मारल्यानंतर मी स्वतः पुढं होऊन थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न केला आणि मिटवून म्हणलं आपल्याला पैसे थोडंसं थांबा, मारामारी करण्यापेक्षा पैसे, आपला जीव महत्त्वाचा आहे, पैसे महत्त्वाचे नाहीत. आणि नंतर मग आम्ही थांबलो. त्यानंतर जितू पालव्यांना कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव प्यारा आहे. ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे 3-3 वेळा मागितले तरी पैसे दिले नाहीत. आणि ह्या तक्रारी आम्ही दिल्यानंतर आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला बोलवून घेतल्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या पुढे मांडली आणि त्यांनी SP साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही यांची चौकशी करा, ह्यांना न्याय कसा मिळेल असं पहा, असं आमचे सुप्रियाताई सुळेंनी सांगितलं.
तुम्ही पोलीस स्टेशनला काही अर्ज तक्रार काय दिली का ते 140 पैकी काय किंवा बारामती तालुक्यातले काय लोक आहेत?
नाही दिले. जितू पालवे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जीव प्यारा का पैसे प्यारा, मग आम्ही जीव प्यारा.
ते जितू पालवे कोण आहेत?
जितू पालवे हा तिथलाच एक मेजर आहे, मिलिटरीमॅन, रिटायर मिलिटरीमॅन माणूस आहे आणि वाल्मिक कराडचाच पाहुणा आहे.
रक्कम कशी दिली होती तुम्ही?
8-8 लाख 500-500 रुपये, 500-500 रुपयाच्या नोटा घेऊन दिले,
रोख दिली होती का? रोख दिली होती.
रोख स्वरूपात 140
रोख दिले होते, रोख स्वरूपात.
140 लोकांना.
ठीक.
हार्वेस्टर मधील कमिशनचा तो एक विषय आहे. शेतकरी तुमच्यापर्यंत येऊन भेटलेले, शेतकऱ्यांनी नेमकं तुम्हाला काय सांगितलं, काय चर्चा झाली, काय प्रकरण आहे?
अनेक मराठी चॅनल्सवर गेले 2 दिवस बारामती लोकसभा मतदारसंघातल्या अनेक शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाची बातम्या आल्या.
माईक सेंटरला घ्या तुम्ही, माईक सेंटरला घ्या ना इकडे.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हार्वेस्टर त्यांना ऑन मेरिट मिळणार होते सरकारकडून, पण हे हार्वेस्टर मिळालेले असताना त्यांना एका मध्यस्थीनी बोलवून त्यांच्या प्रत्येक हार्वेस्टर मागे 8 लाख रुपये मागणी अशी त्यांनी केली आणि असं त्यांचं एक्सप्लॉयटेशन, असा अन्याय शेतकऱ्यांवर होतोय असे शेतकरी मला आता भेटायला आले होते. त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली, त्यांची माहिती मी घेतलेली आहे आणि मी SP Pune यांना फोन केलेला आहे. उद्या हे सगळे शेतकरी SP Pune यांना भेटायला जाणार आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की अशी घटना आपल्या बारामतीमध्ये, आपल्या बारामती लोकसभा, आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं एक्सप्लॉयटेशन जर शेतकऱ्याचं होत असेल तर प्रचंड वेदना देणार आहे आणि अस्वस्थ करणारी परिस्थिती आहे. कारण अनेक वेळा सरकार म्हणत असतं की आम्ही डायरेक्ट बेनिफिट म्हणून ट्रान्सफर करतो. डीबीटीचा ऑप्शन असताना हे पैसे का द्यावे लागत आहेत? 8 लाख रुपये प्रत्येक आणि हे ऑन मेरिटवर हार्वेस्टर मिळाले. त्या म्हणजे ऑन मेरिट जर एखाद्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या, जो आपला अन्नदाता आहे, अशा शेतकऱ्याला एक हार्वेस्टर घेण्यासाठी जर पैसे द्यायला लागत असतील सरकारला किंवा एखाद्या मध्यस्थीला, किती दुर्दैवी आहे मला सांगा.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.